शनिवारी रात्री साडेनऊ वाजता नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत अठरा जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये चौदा महिला आणि तीन मुले आहेत. पंचवीसहून अधिक लोक जखमी झालेत. मृतांना दिल्लीतील आर एम एल रुग्णालयात आणण्यात आलंय. कर्मचाऱ्यांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बहुतांश मृतदेहांच्या छातीवर आणि पोटावर जखमा होत्या. त्यांचा श्वास गुदमरून मृत्यू झालाय. हा अपघात प्लॅटफॉर्म क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरा दरम्यान झाला. महाकुंभाला जाण्यासाठी दुपारी चार वाजल्यापासून स्टेशनवर गर्दी जमू लागली. रात्री साडेआठच्या सुमारास प्रयागराजला जाणाऱ्या तीन गाड्या उशिराने धावल्या, ज्यामुळे गर्दी वाढली. प्रत्यक्षदर्शीनुसार ट्रेनचा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा वरून सोळा करण्यात आला, यामुळे चेंगराचेंगरी झाली. अपघाताच्या चौकशीसाठी दोन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यात उत्तर रेल्वेचे दोन अधिकारी नरसिंग देव आणि पंकज गंगवार यांचा समावेश करण्यात आलाय. समितीने नवी दिल्ली रेल्वे स्थानकाचे सर्व C C T V video footage सुरक्षित करण्याचे आदेश दिले. यापूर्वी एकोणतीस जानेवारी रोजी प्रयागराजच्या महाकुंभात तीस जणांचा मृत्यू झाला होता. त्याचवेळी दहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी कुंभमेळ्यादरम्यान प्रयागराज स्थानकावर चेंगराचेंगरी झाली. या अपघातात छत्तीस जणांचा मृत्यू झाला. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.